Shri Swami Samarth. Khushi's Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये घरातील नकारात्मक शक्ती दूर करण्यासाठी खास घरगुती उपाय पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. एक नंबर आहे, ज्या घरात नकारात्मकता येत असते त्या घरातील लोकांची मानसिकताही नकारात्मकच बनते. अशा व्यक्ती कोणत्याही कामाला सुरुवात करण्यापूर्वी नकारात्मक विचारच करतात, त्यामुळे त्यांच्या पदरी नेहमी अपयशच पडते. त्यांचा मानसिक ताण वाढतो व त्यांना पुरेशी धनप्राप्तीही होत नाही. त्यामुळे नकारात्मक बोलणे किंवा नकारात्मक विचार करणे आपण थांबवलं पाहिजे. पुरातन परंपरेमध्ये असे काही उपाय सांगितले गेले आहेत की ज्यामुळे नकारात्मक विचार दूर होतात आणि घरातील सुखसमृद्धी वाढते. जर तुमच्यासोबत असं काही होत असेल, तुमच्याही घरात नकारात्मकता असेल किंवा नकारात्मकता वाढली असेल तर तुमच्या पदरीही नेहमी अपयशच येत असेल तर तुम्ही हे सोपे उपाय नक्की करून पहा, जेणेकरून तुमच्या घराची भरभराट होईल. एक नंबर आहे, रोज सकाळी आपल्या घराबाहेर रांगोळी अवश्य काढावी. रांगोळीमुळे घरातील सकारात्मकता वाढते. यामुळे देवी लक्ष्मी आणि इतर देवी देवता आपल्या घराकडे आकर्षित होतात. म्हणून दररोज सकाळी घराबाहेर रांगोळ जरूर काढा. दोन नंबर, दुसरा उपाय म्हणजे रोज सकाळी लवकर उठा. आंघोळ झाल्यानंतर तांब्याचा कलश पाण्याने भरा, त्यामध्ये तुळशीचे पाने टाका. त्यानंतर हे पवित्र पाणी घरातील मुख्य द्वार, सर्व खोल्यामध्ये, सर्व कोपऱ्यामध्ये शिंपडावे. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जाही नष्ट व्हायला मदत होते. त्यामुळे हा उपाय नक्की करून पहा. तिसरा उपाय, रोज सकाळी लवकर उठल्यावर तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण करावे. भगवान विष्णूंना तुळस खूप प्रिय आहे. हे करत असताना विष्णूचा कोणताही किंवा कोणत्याही मंत्राचा जप करावा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केला तरी चालू शकतो.
चार नंबर, घरातील मंदिरात रोज सकाळी रात्री तुपाचा दिवा लावावा आणि कापूर जाळावा आणि कापूर जाळून देवाची आरती करावी. तुपाचा दिवा आणि कापूरच्या धुरामुळे घराची पवित्रता वाढते आणि वातावरण शुद्ध होण्यासाठीही मदत होते. पाच नंबर, घराच्या चार दिशामध्ये कोपऱ्यात बंद मिठाच्या डब्या ठेवा. या डब्यातील मीठ काही काळाने खराब होते, ओले पडते, तेव्हा बदलावे. साधारणपणे तीन ते चार महिन्याने हे मीठ बदलत राहावे. सहा नंबर, नामस्मरण करा. गुरूंचे, देवाचे, आराध्य देवतेचे नामस्मरण करत राहा. सात नंबर, घरात नामधून चालू ठेवा. तुम्हाला जी ज्या देवावर श्रद्धा असेल त्या देवाची धून तुम्ही घरामध्ये चालू ठेवा. आठ नंबर, कुलदेवी, कुलदेवता याची यांचे दर्शन वर्षातून एकदा तरी घ्यावे. नऊ नंबर, खूप गरज भासल्यास खूप ठिकाणी निशुल्क सल्ला मिळतो, तो घ्यावा. स्वामी समर्थ मठ, नारायणपूर, गंगापूर, वेधशाळा या ठिकाणी तुम्ही तो सल्ला घेऊ शकतात. दहा, श्वास ध्यान. नेहमी दीर्घ श्वास घेण्याची सवय लावा. ताण कमी होतो आणि प्राणवायू मन आणखी प्रसन्न करतो. अकरा नंबर, तुरटीने सुद्धा घर शुद्ध होते. बारा नंबर, धूप, ऊद तसेच कापूर यानेही वास्तू ऊर्जा संतुलित होण्यास मदत होते. तेरा नंबर, तुरटीने नाणीघर आणि परस बागात ठेवा. नकारात्मकता कमी करता येते. फक्त काही दिवसांनी ती बदलत राहणे गरजेचे आहे. म्हणजेच न्हाणीघर आणि परसबागेमध्ये तुम्ही तुरटी ठेवू शकता. चौदा नंबर, घरात शांतता व आनंदी वातावरण ठेवावे. सकाळी उठून आंघोळ करून घरातील देवाची पूजा करावी, आरती करावी आणि घरात जेवणापूर्वी वास्तुपुरुषाला नैवेद्य दाखवावा. घरातील अनावश्यक साहित्य हे गरिबाला वाटावे, त्यामुळे त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतील. घरात स्वच्छता व टापटीप ठेवावी. शक्यतो देवाची जागा ही ईशान्य दिशेलाच ठेवावी. घरात स्वच्छता नसेल तर घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही.
पंधरा, आपले घर जरी लहान असले तरी थोडे योग्य नियोजन करून सामानाची व्यवस्थित मांडणी करावी. घरात प्रकाश आणि हवा खेळती राहावी याची काळजी घेतली पाहिजे. सोळा नंबर, दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या धर्मचारणानुसार दररोज सकाळ आणि संध्याकाळ अगदी साध्या पद्धतीने पूजा अर्चना नेहमीच व्हायला पाहिजे, ज्यामुळे मनातील नकारात्मक विचारांचे निष्कासन होऊन सकारात्मक विचारांना चालना मिळते. सतरा नंबर, जर घरात वाद संवाद करताना नम्रपणे बोलणे आणि संयम असावा, त्यामुळे चिडचिड होत नाही. कोणाकडून जरी अनावधानाने वरच्या पट्टीत अपशब्द उच्चारला गेल्यास त्या शब्दाची उगाच वादविवाद न लांबवता लांबवत ठेवता समजुतीने नेमकं असं का झाले या याची कारण मीमांसा करावी. शक्यतो घरातील भांड भांडण तंटे टाळावेत. अठरा नंबर, घरातील वयोवृद्ध यांचा अनुभव बरीच कामे सहज यांच्या अनुभवाने बरीच कामे सहज पार पाडता येतात. त्यांना उगाच तुमच्या वेळेत जमाना वेगळा होता असे काहीतरी बोलून झटकारू टाकू नकात. कोणत्याही गोष्टीची किंमत ती दूर गेल्यावर समजते, त्यामुळे ते आहेत त्यापर्यंतच तोपर्यंतच त्यांचे महत्त्व जाणून त्याचा फायदा करून घ्यावा. एकोणीस नंबर, नेहमी आपल्या घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला मेणबत्ती पेटवून ठेवा. जर तुम्ही आपल्या दरवाजाच्या समोर दिवा लावत असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा की त्या दिव्याचा उजेड हा बाहेरच्या दिशेनेच पडला पाहिजे किंवा बाहेरच्या दिशेने असला पाहिजे. वीस नंबर, चिंता दूर करण्यासाठी, ताणतणाव चिंता दूर करण्यासाठी जेव्हा आपण काम करत असाल तेव्हा आपला चेहरा हा उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवावा. एकवीस नंबर, आपल्या घराच्या ईशान्य दिशेला पायऱ्या किंवा स्वच्छतागृह हे नसले नसले पाहिजे आणि असेल तर याची काळजी घ्या. जर तुमचे बाथरूम या दिशेने असेल तर आरोग्य आणि धनसंपत्तीवर याचा अशुभ परिणाम होतो.
बावीस नंबर, तुमच्या मुख्य दरवाजाच्या समोर किंवा प्रवेशद्वारासमोर आरसा लावू नये, कारण तो अपशकुन असतो. तेवीस नंबर, दर सात दिवसांनी एकदा तरी मिठाच्या किंवा हळदीच्या पाण्याने घर स्वच्छ पुसून घ्यावे. चोवीस नंबर, निगेटिव्ह एनर्जीचा त्रास होत असल्यास व्यक्तीला लहान मोहरीचे दाणे, लाल मिरची आणि मीठ याने नजर उतरवा. या तिन्ही वस्तू आपल्या घरात एकत्रित घेऊन तीन वेळा उतरवा. पंचवीस नंबर, दर सायंकाळी अंगणातील तुळशीजवळ तुपाचा किंवा तेलाचा दिवा न चुकता लावावा. सव्वीस नंबर, घरात हनुमान चालिसा ऐका. सत्तावीस नंबर, अमावस्या पौर्णिमेला घराच्या मुख्य दाराजवळ सांजवेळी दोन्ही बाजूने दिवे प्रज्वलित करा. त्यामुळे घरातील नकारात्मक शक्तीही दूर होते. वरील माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.